पंतसचिव राजवाड्यात रामनामाच्या जयघोषात फुलांची उधळण करत रामजन्म सोहळा उत्सव संपन्न. पंतसचिव राजवाड्यात रामनामाच्या जयघोषात फुलांची उधळण करत आणि रामभक्तांच्या अलोट गर्दीत रामजन्म सोहळा म्हणजेच रामनवमी उत्साहात पार पडला. आणि सकाळच्या दरम्यान रामाच्या पोशाखाची भोर शहरातून मिरवणूक काढण्यात आली. भोर संस्थानचे राजेश राजे आणि सदस्य यांच्या हस्ते जन्म सोहळा झाला आणि यावेळी रंगीबेरंगी पडद्यांनी आणि फुलांनी राजवाडा सजवण्यात आला होता. संस्थांच्या सदस्यांनी पुणेरी पगडी, मराठमोळी शेरवानी, स्त्रियांनी नऊवारी साड्या असे पोशाख परिधान केले होते. लहान मुलांपासून ज्येष्ठांपर्यंत सगळेच रामजन्म सोहळ्यात अतिशय उत्साहाने सहभागी झाले होते. रामनामाच्या जयघोषात भोरचा राजवाडा परिसर दुमदुमून गेला होता. चैत्र शुद्ध अष्टमीला सकाळी अधिपतींच्या हस्ते श्री रामनवमीच्या उत्सवातील धार्मिक आणि लौकिक कार्यक्रमास सुरुवात झाली होती आणि या रामजन्मोत्सवाला सुमारे 300 वर्षापेक्षाची जास्त वैभवशाली परंपरा लाभलेली आहे. तर त्यापैकी सध्या ऐतिहासिक राजवाड्यात 150 वर्ष सोहळा साजरा होत आहे. Bureau report, SBN Marathi, Pune.